संक्षिप्त याच्यात मांडणार आहे. राज्यात जवळपास आपल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये एम I D C आहे आणि एम I D C त्यापैकी तीन ते चार जिल्ह्यामध्ये सीटू आपली काम करताना दिसते. त्यापैकी आमचं छत्रपती संभाजीनगर हे एक त्याच्यातलं आहे, जे सेहेचाळीस मागील सेहेचाळीस वर्षापासून संघटित क्षेत्रामध्ये काम करत आहे. आणि तिथं आपण जसं म्हणतो की आज सगळ्यात मोठं जर चॅलेंज आहे ते संघटित कामगार टिकवणे आणि त्याची संख्या वाढवणे. याच्यामध्ये आम्ही जर पाहिलं तर आता नुकत्याच जशा नॅप्स असतील, वेगवेगळ्या प्रकारे केंद्र सरकारने जसे वेगवेगळे असंघटित कामगार कमी होण्यासाठी वेगवेगळ्या योजना तिथं कारखान्यात राबवल्या आहेत. तर आम्ही नुकत्याच ह्याच्यामध्ये नॅप्समधून आणि असंघटित कामगारातून एक फक्त महिलांची, जसं आपण म्हणतो की एक बडवायझर कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये पाच युनिटमधलीच एक पोस्टर युनिट आहे, त्याच्यात पूर्ण महिला मोस्टली काम करतात. त्यातल्या कामगारांना या वर्षी आम्ही एकोणीस महिलांना तिथे परमनंट जॉबचं सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे. त्याच्यातून ह्या वर्षभरात आम्ही सत्तर ते ऐंशी कामगार संघटित क्षेत्रातले, हा संघटित क्षेत्रातले कामगार आम्ही परमनंट केलेले आहेत आणि परमनंट करून ते आपल्या सीटू युनियनला जोडलेले आहेत. कारण की येणारा काळ जो आपण पाहतोय की सर्व कारखानदार क्षेत्र हा कमीत कमी आम्हाला जसं म्हणतात ना की वेगवेगळ्या ह्याच्यात बोलू देतात, पण संख्या वाढवण्याबद्दल आपल्या युनियनबद्दल ते मर्यादित ठेवण्याचा विचार ठेवतात. तसंच संभाजीनगरमध्ये आत्ताच येताना आम्ही आमच्या आशा वर्करपैकी एक मुद्दा जो आहे जो कळकळीचा आहे तो मांडला, जो हजेरी रजिस्टरचा. मला नाही वाटत की कोणत्या ठिकाणी हजेरी ॲप असं काही लागू केलेलं आहे आपल्या राज्यामध्ये, पण आमच्या संभाजीनगरमध्ये ते ॲप लागू करून जाचक अटी अशा आशा वर्करवर लादल्या गेल्या आहेत. पण त्या ह्याच्यातून सुद्धा मार्ग काढत आमच्या जिल्हा कमिटीमधल्या आशा वर्कर त्यांना निवेदन वेळोवेळी देऊन ते आम्ही कसं आणून पाडता येईल त्याच्याकडे लक्ष आहे. आता एम एस एम एस एम आरचे एक आपले कॉम्रेड आपल्यासमोर बोलले की कसं डिजिटलायझेशन सीटूकडे वाढण्याची गरज आहे. एक युवक, नवीन युवक, तरुण पिढी म्हणून मी आजचा हा विषय मांडण्याचं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं, कारण की आपण सर्व जुन्या सीटूच्या कार्यपद्धतीवर काम करताना आपण सर्व दिसतो. यापुढे जसं आजचा काळ बदललेला आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे, कामाचं स्वरूप देखील बदललेलं आहे आणि कामगाराचं शोषण करण्याचं वेगवेगळ्या नवीन पद्धती आपल्या मॅनेजमेंट आणि वेगवेगळ्या स्तरातून आलेल्या आपल्याला दिसतात. म्हणूनच राज्य अधिवेशनातून आपल्याला एक संदेश द्यावासा वाटतो की जुन्या लढाऊ परंपरेसोबत आधुनिक विचार आणि नवीन कार्यपद्धती जोडली गेली पाहिजे असं मला वाटतं. आजची सीटू ज्याला डिजिटल युगात आपण पाऊल टाकावं लागणार आहे, जसं मागच्या एम एस एम आरच्या एका कॉम्रेड्सनी मांडलं, तसं माझीही तीच म्हणणे आहे. युवा शक्ती, महिला कामगार, गिग वर्कर्स हे सगळे सिटूची नवीन ताकद येणाऱ्या काळामध्ये बनणार आहेत. जुनी पद्धत लढण्याची तशीच ठेवून नवीन पद्धत, त्याच्यात लढा, संघटन प्लस तंत्रज्ञान प्लस जनजागृती अशी नवीन सिटूनी आपण स्वीकारायला हवी. आज इथून आपण सगळे मिळून एका नव्या दिशा आणि एका नव्या ऊर्जेसह पुढे जायला पाहिजे. जुना संघर्ष ठेवून नवीन कार्यपद्धती स्वीकारून सिटूला अधिक मजबूत आणि अधिक आधुनिक आणि सर्वसमावेशक करू अशी अपेक्षा इथं बाळगतो. एक मी फक्त सर्वांना सांगू इच्छितो की कॉम्रेड डी एल कराड आणि एम एस शेख यांना मी नुकतंच आता थोड्या वेळापूर्वी बोललो होतो की त्यांच्या मार्गदर्शनातून मी एक आपण मागच्या वेळेस वेबसाईट तयार करणार होतो महाराष्ट्र राज्यासाठी, पण एक सिटूची ॲप, कारण की आता वेबसाईट कोणी बघणार नाही, ॲप जो आपल्या मोबाईलमध्ये असतो, मी त्याचा एक डेमो तयार केलेला आहे. मी कॉम्रेडला विचारून त्याची लिंक आपल्या कौन्सिल मेंबरच्या ह्याच्यावर टाकेल. प्रत्येकाने ते डाउनलोड करून ते फक्त एक काय म्हणतात डेमो ॲप आहे, त्याच्यात काय सुधारणा पाहिजे किंवा कसं आहे त्याचं एक कोणी मला हे देऊ शकतात. एवढं बोलून थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.